नमस्कार. पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आज घेऊन आलेलो आहे गणपत खंडेराव पवार लिखित कथा 500 रुपयांचा चेक. ही कथा साधारण 1941 मध्ये प्रसिद्ध झाली. तर सादर आहे कथा 500 रुपयांचा चेक. बाळ, एक दोन आण्याचे पैसे आहेत का? प्रश्न अगदी साधा आणि क्षुल्लक, पण तो विचारताना सगुणाबाईंना केवढं तरी भय वाटत होतं व मनावरही खूप मोठं दडपण पडल्यासारखं झालं होतं त्यांना. आणि मग त्या प्रश्नाचं चटकन उत्तर न आल्यामुळे तर त्यांची ती भीती अधिकच वाढली आणि आपण हा प्रश्न उगीचच केला असं त्यांना होऊन गेलं. 2-3 मिनिटं झाली तरी प्रश्नाचं उत्तर न आल्यानं त्याच पुढे म्हणाल्या, बरं नसतील तर राहू दे, पण हे काय, शेवटचा भात तरी घेशील की नाही? कुठली मला अवदसा आठवली नि तुला भलत्याच वेळी प्रश्न विचारला. या साध्या प्रसंगानं माऊलीच्या नेत्रात पाणी साचलं, हृदयात आगीचा भडका उडाला. पण ती आग विझवण्यासाठी नेत्रातलं पाणी थोडेच पुरे पडणार होतं. कसंबसं आचवून केशवनं त्रस्तपणे प्रश्न केला, कशाला हवेत पैसे? आणि प्रश्न विचारताना त्याची मुद्रा केवळ त्रस्तच नव्हे, तर प्रेमळ मातेनं 2 आण्याची याचना केली असता ती आपणाला पुरी करता येत नाही हे पाहून कोणाही निष्कांचन माणसाला जितकं दुःख होईल, त्याची जी अवस्था होईल, त्याच अवस्थेची भयान उद्विग्नता त्याच्या चर्येवर पसरली होती. कशाला नाही, म्हटलं आज श्रावण सोमवार आहे, देवाला काहीतरी. त्याच भीतीयुक्त खालच्या आवाजात उत्तर आलं, हं, म्हणे देवाला काहीतरी. दगडाच्या देवाला माणसाच्या जीवाबद्दल काही वाटत असतं तर की नाही? देव कुणाला ठाऊक कुठे आहे तो? त्याला जर माणसाच्या जीवाची फिकीर नाही तर माणसानी तरी त्याची पर्वा का करावी? आणखी तो कितीतरी त्यावरच बोलत राहिला असता, पण सगुणाबाईंना त्याची ती अवस्था पाहावेना. संतापानं त्याच्या रुंद कपाळावरच्या त्याच त्या ठराविक 2 शिरा खूप फुगल्या होत्या नि त्या आता फुटणार असं वाटत होतं. म्हणून सगुणाबाईच मध्ये म्हणाल्या, अरे पण एवढा जीवाचा त्रागाने संताप करून घ्यायला काय झालं तुला? विचारू नये पण चुकून विचारलं, त्यात एवढं रागावण्यासारखं काय आहे? चुकले बरं मी, क्षमा मागते मी तुझी. पण शेवटचे शब्द नीटसे त्याने ऐकले की नाही कोण जाणे, आणि ऐकले असले तरी त्या शब्दातील आर्द्रता त्याला जाणवली असावी असंही वाटत नाही. कारण हाच जर दुसरा एखादा प्रसंग असता व सगुणाबाईंनी हे उद्गार काढले असते तर त्याचं हृदय पिळवटून निघालं असतं, त्याचं अंतःकरण दुभंगलं असतं. पण त्या शब्दांचा परिणाम होण्याइतपत त्याचं मन ठिकाणावर नव्हतं. ते शब्द पुरते त्याच्या कानांवर पडण्यापूर्वीच तो तेथून निघून गेला होता.
त्या उद्विग्न मनस्थितीतच त्यानं खुंटीवरील कोट उचलला व एकदा जोरानं झटकला. गरीब माणसांच्या जीर्ण व फाटक्या तुटक्या कपड्यांवर धूळ देखील बसत नसावीसं वाटतंय, कारण धूळ जाडण्यासारखं त्यावर काहीच नव्हतं. तसाच त्यानं तो अंगावर चढवला, पण तो घालताना त्याचं चित्तच ठिकाणावर नसल्या कारणानं पाठीवर विरलेला कोट अधिकच टरकला, पण त्याचीही त्याला दखलगिरी नव्हती. अनेक ठिकाणी शिवल्यामुळे गोधडीचं रूप घेतलेल्या वाहना त्यानं पायात घातल्या व ऑफिसचा रस्ता धरला. नेहमीप्रमाणे आज त्यानं सगुणाबाईंना विचारलंही नाही. गरीब बिचारी आई, मातृहृदय असते. मुलाच्या त्या दुःखमय जीवनाची करुण अवस्था तिला उघड्या डोळ्यांनी कशी पाहणार? सारे प्रसंग डोळ्यासमोर उभे राहून तिनं डसडसा अश्रू गाळावयास सुरुवात केली आणि सारा दोष आपल्या माथी फोडून घेतला. रमाकांतचं जेवण झाल्याबरोबर ते आपलं वाढून घेत व जेवायला बसत. पण आज त्यांना जेवण सुचणंच शक्य नव्हतं. सकाळपासून पोटात पाण्याचा एक थेंबही गेला नव्हता, पण डोळ्यातून मात्र अश्रूंचा पूर वाहत होता. त्याच विषण्ण आणि खिन्न अवस्थेत त्यांनी सारी दुपार घालवली. काय रमाकांत, कारखाना तुमच्या घरचा समजलात काय वाटेल तेव्हा याला? किती वाजले ते आहे का ठाऊक? 10 वाजलेत. ऑफिसची वेळ 9:30 आहे हे विसरलात वाटतं. बेंद्रे, रमाकांताचा आज अर्धा खाडा मांडा बरं का. आणि हे पहा रमाकांत, आजपर्यंत तुमची म्हणून गय केली. दुसरा कोणी असता तर चौपदरी हातात देऊन दारोदार हिंडायला लावलं असतं. पुन्हा असं हे नाही चालायचं. पैसे द्यावे लागतात तुम्हाला. फुकट नाही म्हटलं काम करत तुम्ही इथं. हां, जा लागा कामाला. देव आणि भांडवलदार दोघेही सारखेच. मगाशी देवाचा संताप आला होता त्याला, आता भांडवलवाल्या मालकाचा. मालक, अन्नाचा पोशिंदा, टिचभर पोटाची खळगी भरणारा दाता, ह्या विचारानं भेसूर हास्य पसरलं त्याच्या तोंडावर. त्याला माहीत का नव्हतं त्याचा मालक मालक कसा झाला ते? गोरगरिबांच्या रक्ताचे रतीब त्याला लागलेले आहेत हे त्याला सर्व माहीत होतं. तसंच दररोज अर्धा पाऊण तास घड्याळ पुढे करून गरीब मजुरांना पिळून काढण्याची कला ही याच मालकाच्या अंगी आहे ही गोष्ट का तो विसरला होता? आणि आणि कामाचे पैसे? साऱ्या जगापेक्षा कमी वेतन आणि तेही 4-4 महिने पाहावयास मिळत नसे. कशाच्या जीवावर माणसानं जगावं व दारिद्र्याचे कष्ट सहन करावे?
पण आशा, आशा माणसाला सोडीत नसते अखेरपर्यंत. मृत्यूचे पाश पडले असताही जगण्याची देखील त्याला भोळी आशा वाटत असते. त्याच आशेच्या अंधुक किरणात रमाकांतसारखे असंख्य जीव त्या मालकाच्या कारखान्यात व कारखान्याबाहेरील विस्तीर्ण जगात चाचपडत होते, धडपडत होते. ठेचा खाऊन तोंड रक्तबंबाळ झालं तरी तिथल्या तिथेच कुडबुडत होते. खालच्या मानेनं रमाकांत आपलं काम करत होता. तो काय लिहित होता हे त्याचं त्याला तरी कळत होतं किंवा नाही कोण जाणे, पण त्याच्या भीषण भवितव्यतेची भयानक चित्र मात्र त्याच्यापुढे उमटत होती. त्याच्या आईनं त्याला एकदा सांगितलं होतं की त्याच्या अगदी लहानपणी ते कुटुंब खूप खूप सुखी होतं, इतकं की साऱ्या जगाला हेवा वाटावा. पैसा होता, ऐश्वर होतं, सारं काही होतं, पण देवाला नाही पाहलं ते. त्याचे वडील एकाएकी आजारी पडले व त्यांच्या जीवाची मुळीच आशा राहिली नाही. त्यांना हे जग सोडून जाताना कितीतरी दुःख वाटत होतं. तरुण, प्रेमळ, सुस्वभावी पत्नी, दोन जीवांचं एकमेव आश्रयस्थान, जीवाचा कलिजा ह्या सर्वांना सोडून जाताना, कायमचं त्यांच्यापासून दूर होताना किती यातना झाल्या असतील त्याच्या मनाला. पण दैवाबरोबरच देवही उलटला होता. म्हणे देवाला चांगली माणसं आवडतात म्हणून तो चांगल्या माणसांना आपल्याजवळ बोलवून घेतो. मग तोच या जगात येऊन का नाही राहत? सारं जगच तो चांगल्या माणसांचं का करत नाही? बालपणी ही विचारसरणी रमाकांताला पटे, पण पुढे पुढे जसजसे त्याला अधिकाधिक दुःखाचे खडतर पहाड चढून जावे लागले, त्या त्यावेळी त्याला वाटू लागलं की देवाची कल्पनाच मुळी भ्रामक आहे. ह्या जगावर देवाचं राज्य नसून त्यावर सैतानाचंच असलं पाहिजे आणि म्हणूनच तो जगातल्या चांगल्या माणसांना दुःख देतो व त्यांना या जगातून उचलून नेतो. तसं नसतं तर भरल्या संसारातून आपले वडील निघून का जाते? पण दुःखाचा फेरा इथेच संपावयाचा नव्हता. दैव आणि सैतान हे दोघेही एका बाजूला राहून त्याच्याशी सामना खेळत होते. त्याला पुरेपूर छळून घ्यायचं होतं त्यांना. आणि म्हणूनच की काय, आपल्या पश्चात आपल्या तरुण पत्नीला व लाडक्या बाळाला त्रास होऊ नये म्हणून त्यांनी आपली सारी मिळकत आपल्या मित्राच्या हवाली करून आपल्या पत्नीचा व मुलाचा योगक्षेम चालविण्यास त्यांनी सांगितलं होतं. काही काळ बरा गेला, पण लक्ष्मी चंचल असते म्हणतात ना, ह्या बाबतीत तरी ती कशी स्वस्थ राहील? रमाकांताच्या वडिलांच्या मित्राच्या मनातही तिने संचार केला व मग शेवटी व्हायचं तेच झालं. मित्राने मित्राचा गळा कापला. सगुणाबाई रमाकांत उघडी पडली. दैवानं सैतानानं पुरा सूड उगवला.
आईनं सांगितलेली सारी हकीकत त्याच्या अंतश्चक्षुसमोर दिसत होती. सिनेमा पाहत असताना सारे दिवे मालवले जातात, दूर कुठून तरी एका छिद्रातून प्रकाश येतो नि मग पडद्यावर चित्र हलू दिसू लागतात, तसंच रमाकांताच्या मनाचं झालं होतं. त्याच्या नेत्रांपुढे बाहेरील जगाचा प्रकाश दिसत नव्हता आणि म्हणूनच अंतःपटावर दूरची विचारकिरणं येऊन पडत होती व त्यामुळे त्याला त्याच्या गतजीवनाची चित्र स्पष्ट दिसत होती. काय रमाकांत, कसल्या विचारात गढून गेलात? हो, तुम्ही लेखक नाहीत का? एखाद्या कादंबरीचं कथानक जुळवत आहात वाटतं. त्यावर आपण खूप पैसा मिळवू आणि मग एक बंगला बांधू असं वाटत असेल नाही का तुम्हाला? हो, निदान तूर्त हवेतले तरी बंगले बांधून घ्या, मग पुढं खऱ्या बंगल्याचं पाहता येईल. म्हाताऱ्याच्या या वटवटीचा रमाकांताला खूपच संताप आला होता. वाटत होतं की उठावं व फाटक्या वाहनाचे सपासप 10, 20, 30 फटके मारावे त्याच्या मुस्कटात. पण तो काही आडदांड स्वाभिमानी मजूर नव्हता. मुरदाड बनलं होतं त्याचं मन त्याच्या शिक्षणामुळं आणि त्याचं शरीरही. गप्प गप्प ऐकून घेतलं त्यानं ते सारं काही. हं, आणा पाहू, आज काय काय दिवे लावलेत ते पाहू तर द्या आम्हाला. हो, नाहीतर घ्या काय तुमचं, चुकार तट्टू माणसं तुम्ही, वेळेची किंमत कुठली असायला तुम्हाला? रमाकांताला चटकन आठवण झाली, 10 तासांचा दिवस व सुटण्याच्या वेळी घड्याळाचा आकडा अर्धा तास मागे. संतापाची जोराची उसळी उठली त्याच्या मस्तकात. पण समुद्राच्या भरतीप्रमाणेच गुलामगिरीत खितपत पडणाऱ्या सुशिक्षित माणसाच्या संतापाची लाटही त्याच्या चेहऱ्यावरून पलीकडे जाऊ शकत नाही. साऱ्या जगालाच बंधनं आहेत म्हणतात ना, तशापैकीच काहीतरी. आणि हे हो काय, तुम्हाला कारखान्याचे हिशोब पाहायला सांगितले होते, तुमच्या घरचा जमा खर्च नव्हे. आणि खरेच गेल्या 4 महिन्यात मालकाकडून एक कपर्दिकाही मिळाली नसल्या कारणानं कोणाकोणाची किती बिलं द्यावयाची आहेत आणि आणखी किती दिवस हाती पगार आला नाही तर किती बिलं अधिक वाढतील याचाच त्यानं मेळ घालण्याचा प्रयत्न चालविला होता. वाह, खूप काम करता. हरामाचा पगार घेता वाटतं. त्यात तुमचं काय जाणार आहे? नुकसान होणार ते आमचंच. ते काही नाही. बेंद्रे, याचा आजचा, कालचा आणि उद्याचा असे 3 खाडे मांडा. अशीच खोड मोडली पाहिजे या माजोऱ्याची. आणि असंच जीवन चाललं होतं रमाकांताचं दिवसेंदिवस. साऱ्या जगात बदल होत असतो म्हणतात, पण काही काही माणसांच्या जीवनात तसा काहीच होत नाही. होत नाही कसा? रमाकांताचंच पहा ना. त्याची कालची स्थिती आज नाही. पण हो, जसा दिवस जाईल तसं त्याला वाटायचं कालचा दिवस बरा होता. मग आहे की नाही त्याच्या जीवनात बदल?
पण खरोखरच दैव माणसाच्या मागे कुत्सितपणे हसत असतं. ते म्हणतं, ही परिस्थिती तुला नको, याच्या अगदी उलट तुला हवी ना, तरी हरकत नाही, तथास्तु. पण त्याच वेळी ते मनाशी खूणगाठ बांधून ठेवीत असतं की तिच्यातही तुला दुःखाचाच वाटा मिळेल. दुःखापासून सुखाची उत्पत्ती. हास्यास्पद विधान आहे हे, नाही का? पण रमाकांताचंच जीवन पहा ना. दैवाला त्याची कीव आली. सारे ग्रह एकदम पालटले. शनी मंगळादी दुष्ट ग्रहांनी त्याच्या कुंडलीतून पलायन केलं व रमाकांताचा भाग्योदय झाला. त्याच्या मालकानं एकदा त्याचे विषयी काढलेले उद्गार खरे होण्याची वेळ आली. त्यानं एक कादंबरी लिहिली. त्याच्या जीवनाचं सार होतं ते. पण कोण प्रकाशित करणार ती? त्याच्या माहितीचा एक बडा छापखानेवाला होता. त्याचा मुलगा त्याच्याच वर्गात लहानपणी शिकत होता व ते दोघेही मित्र म्हणवीत असत एकमेकांना. रमाकांताला त्या मित्राची एकदम आठवण झाली व गेला त्याच्याकडे कादंबरीचं बाळ घेऊन. त्या दोन बालमित्रांची आज बऱ्याच दिवसांनंतर भेट झाली होती. दोघांनाही आनंद झाला होता त्या भेटीमुळे. हवा पाण्याच्या व इतर मामूली गप्पासप्पांनंतर रमाकांतानं हळूच दबकत दबकत आपल्या मनातील गोष्ट उघड केली. अरे वा, कादंबरी का लिहिली आहेस तू? छान छान. शाळेत असतानाच तुझा हा गुण दिसून आला होता म्हणा. मित्र मानभावीपणे हसत म्हणाला. गुण कसला आलाय, पण मनाच्या समाधानासाठी म्हणून काहीतरी लिहिलंय झालं. पण रमाकांताची गाडी वाटेवरच अडली. पण काय? काही नाही, छापून काढावी म्हणतो मी, आणि म्हणूनच तर आलो आज वेळ काढून. अगदी मनावरचं दडपण कमी झाल्याप्रमाणे झालं त्याला हे बोलल्यावर. काय छापून काढणार आहेस? बरेच पैसे जमवलेले दिसतात. काही हरकत नाही. येईल फार तर 400-500 रुपये खर्च छापायला. जरूर छापून देऊ आम्ही. मित्राचं काम करून द्यायचं नाही तर कोणाचं द्यायचं रे? अरे पण बिन कसला आलाय? तुला म्हणून देऊ सवलतीनं छापून. शिवाय थोडे बहुत पैसे कमी असले तर दे मागावून, पुस्तकाची विक्री झाली म्हणजे. व्यवहार बोलू लागला. तसं नव्हे, पण भावना मध्येच अडखळली. जगातल्या धकाधकीला अगदीच नालायक होता तो. त्याला त्याचा तरी काय इलाज? भावना आणि व्यवहार 36चा आकडा आहे दोहोंचा. जसं काही गरीब आणि श्रीमंतच.
तसं नव्हे तर मग कसं? छद्मीपणा बोलला. नाही, मी म्हणत होतो, तुम्ही सुद्धा मधून मधून प्रकाशनाचा धंदा करताच तेव्हा. तेव्हा काय? व्यवहार पुन्हा मध्ये आडवा पडला. आम्ही तुझी कादंबरी प्रकाशित करावी म्हणतोस? अरे वेडायस की काय? अरे तुझ्यासारख्या नवख्या अन अननुभवी लेखकाची कादंबरी छापायची म्हणजे आमच्या छापखान्याचा गुदाम का बनवायचा आम्हाला? छे बुवा, नकोही भलतीच भीड घालूस. अरे हल्ली कथा कादंबऱ्यांना आणि काव्य नाटकांना विचारतो कोण बाजारात? तुम्हा लोकांचा भ्रम आहे हा निव्वळ. बरं, चहा घेणार का सरबत? मित्रच का हा? रमाकांताला संशय पडला. पाठीत सुरा खुपसायचा आणि पुढून म्हणावायचं, मलम देऊ का लावायला? कसला निर्दय चांगुलपणा आहे हा. पण बिचारा रमाकांत भावनाप्रधान नि व्यवहारी जगाच्या दृष्टीनं अजाण तरुण होता तो. त्याला काय माहीत जगाचा व्यवहार नि बाजार. खूपच निराश झाला तो नि ओशाळलाही पण. मी घेत नाही चहा नि सरबतही नको. वा, असं कसं? चहा घेत नसलास तर सरबत तरी घेतलं पाहिजे. का दूधच मागू? खरंच काही नको मला. फारच बुवा परकेपणा दाखवतोस तू. अच्छा, तुझी मर्जी. मग काय म्हणणं आहे तुझं? माझं म्हणणं काय असायचं? पण मला वाटतं तू एकदा हे हस्तलिखित वाचून तर पहा. पडली पसंत तर छाप, नाहीतर आग्रह नाही माझा. निष्कारण तुला खर्चात आणण्याचा माझा हेतू नाही. माफ कर बुवा, दुसरं काहीही म्हण, पण मला नको ही शिक्षा देऊस हस्तलिखित वाचण्याची. अरे माझ्या मागं थोडी थोडकी का काम आहेत? रमाकांताच्या चर्येवर कमालीची खिन्नता पसरली. कसल्या तरी विचारात गर्क झाल्यासारखा दिसला तो. पण छे, विचार कुठले शिरायला त्याच्या मनात. विषण्ण मनानं तो जमिनीवर खाली कुठेतरी पाहत होता. बहुतेक त्याला वाटत असावं, ही जमीन दुभंगून जर तीत आपण गडप झालो तर? पण तसं कुठलं घडून यायला. त्याला वाटत होतं, आपली ही कादंबरी प्रसिद्ध होताच साऱ्या महाराष्ट्रात खळबळ उडून जाईल नि मग आपण खूप खूप प्रसिद्धीस येऊ आणि मग वगैरे वगैरे. बरं तर मग जातो मी. तसदीबद्दल. पण पुढचे शब्द त्याच्याच्याने उच्चारवेनात. माफी मागायची? आणि ती काय म्हणून? म्हणून पुढे तो काहीच बोलला नाही. साध्या औपचारिकपणाचीही त्याला आता किळस आली होती. कादंबरीचं बाड काखेत मारून तो जागेवरून उठला व मुकाट्याने चालू लागला.
त्याच्या मित्राला काय वाटलं कोणास ठाऊक, की हे सारं रंगभूमीवरील अभिजात नटाप्रमाणे करावयाचं हे त्याचं ठरलेलंच होतं की काय न कळे. पण त्यानं हाक मारली, ए रमाकांत, थांब की जरा. तो परत फिरला, अगदी यंत्रासारखा. त्याने आत्ताच पाहिलं होतं, छापखान्याचं यंत्र देखील असंच मागेपुढे होत होतं. पण कुणाच्या प्रेरणेनं? इंजिनच्या नव्हे, मालकाच्या. पाहू तर खरं काय एवढं लिहिलंयस ते? मित्रानं सौजन्य आणि औदार्याचा आव आणून विचारलं. त्यानं ते बाट त्याच्या हातात दिलं. बरं राहू दे, तुझ्यासाठी म्हणून पाहतो वाचून. काही झालं तरी तू माझा लहानपणचा मित्र आहेस. तुझ्यासाठी आम्ही एवढं देखील करायचं नाही म्हणजे काय? पण हे पहा, ते मी छापीनच याचा भरोसा नाही हा. नाहीतर उगीचच मनात आशा धरून बसशील आणि मग मला उगीच दोष देशील. हो, आपलं आधी स्पष्ट बोललेलं बरं. मागाहून निष्कारण आपल्यात वितुष्ट नको. काहीही झालं तरी व्यवहार आहे हा. व्यवहारासाठी माणुसकी आणि मैत्री गमावण्यात काय अर्थ आहे? रमाकांतला वाटलं, देऊ का याचे थोबाडीत एक ठेवून? काय पाजी माणूस आहे हा. पण त्याला काय माहीत की त्याचा मित्र हे बोलत नव्हता, तर पैसा बोलत होता. गरिबी आणि लाचारी ह्या अगदी पाठच्या बहिणी आहेत याचा त्याला अनुभव का नव्हता? पण तो काहीच बोलला नाही आणि बोललाही, काही हरकत नाही, सावकाश पहा वाचून, काही घाई नाही. असं म्हणून तो तेथून निघाला. त्याच्या मित्रानं त्याची कादंबरी वाचून पाहिली. त्याला ती बेहद्द आवडली. कादंबरी छापून निघाली तर ती किती खपेल याचा त्यानं व्यापारी मेळ बसवला. 1000 प्रती काढल्या तर किती नफा होईल याचा त्यानं हिशोब केला. पण त्याला नंतर वाटलं, 1000 प्रतींनी काय होणार? 3000 तरी निदान काढल्याच पाहिजेत. एक वर्षात उडतील त्या. पण असं केलं तर? त्याच्या मित्राच्या मनात एक गोडशी कल्पना येऊन गेली. त्याची चर्या प्रफुल्लित झाली. हो, त्याला काय हरकत आहे? तो विचार करू लागला. ही कादंबरी प्रकाशित करून आपला आर्थिक फायदा तर होणारच आहे, पण त्याबरोबरच आपली कीर्ती झाली, आपणाला नाव लौकिक मिळाला तर? प्रकाशकापेक्षा कादंबरीकार म्हणवण्यात केवढा गौरव आहे. काय हरकत आहे त्याला? या एकाच कादंबरीनं आपण सबंध महाराष्ट्रात प्रतिभावान लेखक म्हणून प्रसिद्धीस येऊ. पुढे मागे साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मानही आपणाला खात्रीनं मिळेल. आता दुसऱ्याचं मूल चोरून आणून ते आपलंच आहे असं मिरवण्यासारखं होणार आहे, पण नाहीतरी या रमाकांताला विचारतो कोण? बस, आपण या एकाच कादंबरीवर अव्वल दर्जाचे लेखक होणार. वाह, काय पण आपला मेंदू आहे.
आणि मग तो स्वतःच्या स्वतःवरच बेफाम खुश झाला. अरे पण हो, लोकांना संशय तर नाही ना येणार या वाङ्मय चौर्याचा? आणि शिवाय आमची शैक्षणिक लायकी सुद्धा माहिती आहे आलम दुनियेला. डोळ्यात धूळ फेकून गळे कापून पैसे मिळवता येत असले तरी बुद्धी कशी मिळवता येणार? शिवाय रमाकांतनंच दुसऱ्या कोणाला हे बाट दाखवलं असेल तर सारच बिंग बाहेर फुटणार. जाऊ द्या झालं, या जन्मी नाही नशिबी आपल्या ते. मिळू दे रमाकांताला प्रसिद्धी, आपणाला भरपूर पैसे तर मिळतील. आणि शिवाय रमाकांताला आपण थोडेच याचे पैसे देणार आहोत. मित्राचे विचार आहे ते. बरेच हेलपाटे घातल्यानंतर रमाकांताला एकदाचा होकार मिळाला. मनस्वी आनंद वाटला त्याला. पैशाची अपेक्षा नव्हतीच म्हणा, फक्त प्रसिद्धी हवी होती. सौदा ठरला. सौदा कसला, दानच होतं ते. पण कायद्याच्या भाषेत त्याला करार म्हणण्यात आलं. साऱ्या अटी त्याच्या मित्रानंच पुढे मांडल्या. रमाकांतानं फक्त कबुली द्यावयाची होती. कादंबरीवर फक्त त्याचं नाव येणार होतं आणि शिवाय एक कादंबरीची प्रत मोफत मिळणार होती त्याला. मेहरबानीच वाटली त्याला ती. नाहीतर त्यासाठी वर पैसे द्यावे लागले असते तर घ्या काय. यथावकाश कादंबरी प्रसिद्ध झाली. अपेक्षेप्रमाणे खूप बोलबाला झाला तिचा. मराठी वाङ्मय क्षितिजावरील नवोदित तेजस्वी तारा म्हणून रमाकांताचा गौरव झाला. त्याला वाटलं आपलं नशीब पालटलं. आणखी काही काळ लोटला. या लौकिक सुखात तो आपलं दुःख विसरत होता आणि ते कायमचं विसरण्यासारखी परिस्थिती येत चालली असं त्याला वाटू लागलं. नाही म्हणायला त्याला या दुःखात एकट्याला सोडून त्याची आई देवाच्या घरी गेली होती. देवानंच तिला नेलं होतं. आईच्या मृत्यूनं त्याला भारी दुःख झालं. कितीक दिवस तर त्याची अगदी वेड्यासारखी स्थिती झाली. आपल्या आईला आपण एक क्षणभरही सुखी करू शकलो नाही हे शल्य त्याला सतत टोचत होतं. पण एक प्रकारचा अज्ञात आनंदही त्याला झाला. ह्या यातनातून ती बिचारी सुटली. माझ्यासारख्या हतभाग्याजवळून तिला कसलं सुख लाभणार होतं? जे काही होत असतं ते आपल्या बऱ्यासाठीच असतं. त्याचा नेहमीचा हा शुष्क वेदांत होता. कादंबरीचं कथानक अत्यंत हृदयंगम आणि चटकदार होतं. वर्तमानपत्रातील बोलबाला ऐकून एका फिल्म कंपनीच्या डायरेक्टरनी ती वाचून काढली व ते कथानक आपल्या बोलपटासाठी घेण्याचं त्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे रमाकांताच्या घरापुढे एके दिवशी कंपनीची मोटार येऊन उभी राहिली.
रमाकांत त्या दिवशी घरीच होता. त्याला मोटार पाहून आश्चर्याचा धक्काच बसला. तो चटकन बाहेर आला. आपणच का ते रमाकांत कादंबरीकार? हो, मीच. काय काम आहे आपलं? मी सिनेमा कंपनीतून आलोय आणि आमच्या दिग्दर्शकानं आपणासाठी हे पत्र दिलंय. थरथरत्या हातानं ते त्यानं घेतलं, वाचून पाहिलं. विश्वास बसेना त्याचा त्या पत्रावर व स्वतःच्या डोळ्यांवर. भांबावला बिचारा. मग काय येणार ना? त्या मोटरीतील व्यक्तीनं त्याला त्याच्या तंद्रीतून जागं केलं. हो, येईन की. केव्हा येऊ? त्याला वाटलं पायी जायचंय म्हटलं तर एक तास तरी लागायचा कंपनीपर्यंत जायला, म्हणून तो विचारात पडला. आत्ताच माझ्याबरोबर मोटारीतून. आ? आश्चर्याचा दुसरा धक्का. त्याच्या कादंबरीवरून घेतलेला चित्रपट पुरा झाला. जाहिरात खूप केल्यामुळं पहिल्या दिवशी खेळाला खूप गर्दी झाली होती. काही वेळानंतर सर्व तिकीटं संपून गेली. रमाकांत आधीच येऊन 4 आण्याचं तिकीट काढून बसला होता. चित्रपट बहारीचा वाटला होता. प्रेक्षकांच्या भावना क्षणाक्षणाला हेलावत होत्या, त्याबरोबर त्याचंही मन हेलावत होतं. चित्रपटातल्या नायकाची आई आजारी पडलीये व तिच्या दरिद्री मुलाला तिच्या औषध पाण्याचीही सोय करता येत नाही व त्यातच तिचा अंत होतो असं एक दृश्य चित्रित करण्यात आलं होतं. तो प्रसंग तर अत्यंत हृदयस्पर्शी होता. साऱ्या प्रेक्षकांच्या नेत्रातून अश्रू वाहत होते. रमाकांतालाही राहवलं नाही. त्याला मोठ्यानं हुंदका आला आणि मग त्याला फार वेळ तिथं बसवलं नाही. तो जाग्यावरून उठला, बाहेर आला. शेजारचे प्रेक्षक म्हणाले, फारच हळव्या मनाचा दिसतोय बिचारा. बोलपटाचीही खूपच स्तुती झाली. कोणी लेखकाला श्रेय देऊ लागला तर कोणी कंपनीला. एवंच रमाकांताचा त्यात मोठाच भाग होता. कंपनीला खूप उत्पन्न होऊ लागलं. एके दिवशी रमाकांताच्या हाती पोस्टानं 500 रुपयांचा चेक कंपनीतून आला. 500 रुपयांचा चेक! त्याचा आनंद पोटात मावेना. तो सारं देहभान विसरला. आपण साऱ्या जन्मात इतके पैसे मिळवू ही कल्पनाही त्याला नव्हती. त्याच्या आजपर्यंतच्या जीवनानंच त्याला ते पटवून दिलं होतं आणि म्हणूनच 500 रुपयांचा चेक पाहून त्याला हर्षोन्माद व्हायची पाळी आली आणि त्याच भरात हातात चेक घेऊन तो स्वयंपाकघरात अगदी धावत गेला आणि आई, ए आई, हे पाहिलंस का किती रुपये मिळालेत मला? पण घरात कोण होतं?
भ्रम. स्वयंपाकघरात कोणीच नव्हतं. फक्त भयानता होती. आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तरही त्याला मिळालं नाही. त्याच्या अंतःकरणाला दुसऱ्या अंतःकरणाची साथ मिळाली नाही. त्याला जोराचा धक्का बसला. छातीत एकदम धस्स झालं. डोळ्यापुढे अंधेरी आली, काजवे चमकले. मटकन तो खाली बसला. पैसे मिळाले, पण जिला सुखी करू अशी तीव्र महत्वाकांक्षा त्यानं मनात बाळगली होती, ती त्याची आई आज कुठे होती? आता कोणासाठी पैसे मिळवायचे? मला या पैशांचा उपयोग काय? मग माझ्या जीवनात तरी काय राहिलंय? रमाकांताच्या या प्रश्नांची उत्तरं कोण देऊ शकेल? त्याच भ्रमात त्यानं हातातील चेकचे फाडून तुकडे तुकडे केले.